नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये कानबाई माता विसर्जन मिरवणूक होते. त्याआधी आपण आपल्या कानबाई मातेला मंडपामधून बाहेर घेत एका जागी विराजमान करून घेतले. त्यानंतर आलेले सर्व भाविक भक्तांनी आपल्या कानबाई मातेला दर्शन घेत आशीर्वाद घेतला व जमलेल्या सर्व महिला मंडळांनी आपल्या कानबाई मातेला डोक्यावर घेत वाजत गाजत मिरवणुकीला सुरुवात केली. मिरवणुकीची शोभा वाढवण्यासाठी आपल्या गावामध्ये बँडचंही आगमन झालेलं होतं. ज्या पद्धतीने बँडचं आगमन झालं त्या पद्धतीने सर्व ग्रामस्थांनी एका जागी येण्यास सुरुवात केली. एका जागी आल्यानंतर कानबाई मातेच्या गाण्यांवरती सर्व मित्रमंडळांनी ताल घेत जल्लोष साजरा केला. त्याच पद्धतीने महिलांनी देखील आपल्या कानबाई मातेच्या गाण्यांवरती ताल धरत जल्लोष साजरा केला. आपल्या गावामध्ये एका जागी आल्यानंतर सर्व कानबाई माता मिरवणुकीला सुरुवात करतात. त्या पद्धतीने मिरवणुकीची सुरुवात झाल्यावर आपल्या गावाची परंपरा आहे की आपल्या गावामध्ये पूर्ण मिरवणूक ही शांततेपणे होत असते. यावर्षी देखील आपल्या गावामध्ये ही मिरवणूक पूर्ण शांततेपणे एक.